नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीबाबत जागरूक करण्यासाठी सरकारनं त्या सातत्यानं प्रयत्न करत आहेत. त्याचा परिणामही आता दिसू लागलेला आहे. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये अनेक नवीन तंत्राचा अवलंब केलेला आहे. त्यामध्ये आता शेतकरी शेतीसाठी ड्रोनचा वापर करत आहेत. ड्रोन खरेदीवर सरकार शेतकऱ्यांना अनुदान देत आहे. शेतकरी बांधव यासाठी अर्ज करू शकतात. शेतकऱ्यांना ॲग्री ड्रोन खरेदीवर 60% अनुदान दिलं जाणार आहे. अशा परिस्थितीत सरकारी अनुदानाचा फायदा घेऊन शेतकरी कमी किमतीत कृषी ड्रोन खरेदी करू शकतात. कृषी विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर कृषी विभागाने प्रत्येक उपविभागासाठी एक ड्रोन खरेदी करण्यासाठी निवडलेल्या 101 लाभार्थ्याची पात्रता निश्चित केलेली आहे. ड्रोनसाठी लाभार्थ्याची निवड जिल्हास्तरावर केली जाणार आहे. तात्काळ अनुदानासाठी 4 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार, ड्रोनद्वारे कीटकनाशके आणि खतांची फवारणी केल्यास 30 ते 35% पिकाचे नुकसान वाचेल. निवड झालेल्या शेतकऱ्यांना ड्रोन पायलट प्रमाणपत्रासाठी प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षणाचा खर्च कृषी विभाग उचलणार आहे. एक ड्रोन 3 लोकांना सेवा देईल. शेतकऱ्याव्यतिरिक्त एफपीओ, कृषी यंत्र बँका, SHG, NGO, परवानाधारक, खत बियाणे विक्रेते, खाजगी कंपन्या आणि नोंदणीकृत संस्था देखील ड्रोन अनुदानासाठी अर्ज करू शकतात. कृषी प्रयोजनासाठी ड्रोन खरेदीवर सरकार अनुदान देत आहे. खरेदीवर खरेदीदार सौदा करून त्यांच्या आवडीचे ड्रोन खरेदी करू शकतात. अनुदान थेट ड्रोन विक्रेत्याच्या खात्यात जमा केले जाणार आहे. तर विक्रेत्याला खरेदी केलेल्या ड्रोनची संपूर्ण माहिती सरकारला द्यावी लागेल. निवडलेल्या लाभार्थ्याला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयकडून NOC प्राप्त करून डिजिटल स्काय प्लॅटफॉर्मवरील नोंदणी करावी लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.